मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन मुंबईत धडकण्याच्या तयारीत असतानाच राज्य सरकारने मराठा समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थितीचा आढावा घेणाऱ्या मंत्रिमंडळ उपसमितीचे पुनर्गठन केलेलं आहे. या उपसमितीच्या अध्यक्षपदी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून यापूर्वीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील आता सदस्य म्हणून यामध्ये यापुढे कार्यरत राहणार आहेत. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. मात्र जरांगे पाटील यांनी या पुनर्गठनाला बैलपोळ्याच्या दिवशी फक्त खांदे बदलले, बाकी नवीन काहीच नाही अशी टीका करून सरकारच्या प्रयत्नांना धुडकावून लावला आहे. हा निर्णय राजकीय डावपेचाचाच एक भाग आहे की सामाजिक न्यायाच्या दृष्टीने मराठा समाजाच्या हितासाठी त्या दिशेने एक पाऊल, याचं विश्लेषण करणं तेवढंच गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विखे पाटील यांची नियुक्ती का केली, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुका याचे राजकारणावर, निवडणुकीवर काय परिणाम होतील, कायदा आणि सुव्यवस्था यांचं काय, मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, Manoj Jarange Patil यांनी नेमके काय म्हटलेलं आहे, मराठा ओबीसी वाद पेटणार का, सामाजिक आणि राजकीय स्थिती काय असेल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांची व्यूहरचना आता काय असणार, या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे हे सर्व समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. Manoj Jarange Patil यांनी उपसमितीच्या पुनर्गठनावरती तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांच्या मते ही उपसमिती सरकारची एक कठपुतळी आहे आणि बाहुली आहे आणि तिच्या माध्यमातून मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होणार नाहीत. शिंदे समितीकडे आमच्या मागण्या नाहीत, आमची एकच मुख्य समिती म्हणजे जरांगे पाटील समिती अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. 29 ऑगस्टला मुंबईत लाखो मराठा बांधवांसह धडकण्याचा त्यांचा निर्धार त्यांनी कायम ठेवला असून मुंबईत एकाही मराठ्याला हात लावला तर राजकीय कारकीर्द संपली म्हणून समजा असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. जरांगे पाटील यांची ही प्रतिक्रिया म्हणजे सरकारच्या या हालचालींना गांभीर्यानं घेत नाहीत आणि आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका कायम ठेवणार आहेत. त्यांच्या समर्थकांनीही सोशल मीडियावरती या निर्णयाला वेळ काढूपणा म्हणून हिणवलेला आहे. तर Devendra Fadnavis यांनी मात्र आपले मंत्री चंद्रकांत पाटील यांना मराठा समाज मंत्रिमंडळ उपसमितीच्या अध्यक्षपदावरून दूर करून जलसंपदा मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांची अध्यक्षपदी निवड केलेली आहे. यामध्ये विखे पाटील यांच्यावरती फडणवीस यांनी विश्वास टाकून मराठा समाजाच्या विविध प्रश्नांसाठी समन्वय साधून प्रश्न सोडवणं गरजेचं आहे आणि मात्र विखे पाटील हे खरंच समाजाच्या मागण्या विविध प्रश्न सोडवतील का, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतील का, हा देखील एक मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर त्याचं जरांगे पाटील यांच्याशी जे जुळवून घेण्याची, प्रश्न समजावून घेण्याची तयारी होईल का? कारण कायद्याच्या चौकटीत मराठा समाजाला आरक्षण देणार असं सरकार कित्येक वर्षानुवर्ष म्हणत आहे, सरकार लढत आहे. मात्र सरकार या कायद्याची चौकट गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजासाठी कधी उघडलीच नाही आणि कायद्याच्या चौकटीत आरक्षण कसं देणार हे मात्र सरकारने स्पष्ट केलेलं नाही आणि त्यासाठी सरकारने कायम प्रयत्न केले हे त्यांनाच माहिती. मात्र मराठा समाजाच्या कुणबी नोंदी निघत असताना देखील त्यांना त्या का देत नाहीत हा देखील एक प्रश्नच आहे. विखे पाटील हे करू शकतील का? कारण या गोष्टींना आता ब्रेक लागलेला दिसतो आहे. तरी देखील मराठा समाज आणि तरुण पिढी ही विखे पाटील यांच्याकडे मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेतील याकडे आस लावून असणार, यात शंकाच नाही. उपसमितीची जी पुनर्गठन करण्यात आलेलं आहे त्या पुनर्गठनावरती मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ही सगळी घडामोड घडलेली आहे आणि यामागे नक्कीच राजकीय घडामोड असणार हे मात्र नक्कीच आहे, जी सरकारसाठी एक राजकीय आव्हान देखील आहे. विखे पाटील यांची निवड ही रणनीतिक किंवा राजनीतिक रणनीती आहे, कारण त्यांचा जरांगे पाटील यांच्याशी चांगला संबंध असल्याचं बोललं जातंय आणि ते त्यांच्याशी जुळून घेतात असंही म्हटलं जातं. यापूर्वी देखील ऑक्टोबर 2024मध्ये विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांची भेट घेऊन मराठा आरक्षण आणि विविध प्रश्न यांच्यावरती चर्चा केली होती. महायुती सरकारला मराठा समाजाच्या नाराजीचा फटका 2024च्या विधानसभा निवडणुकीत बसलेला होता, ज्यात मराठवाड्यात महाविकास आघाडीने मजबूत अशी कामगिरी केली. आता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मुंबईत पुन्हा एकदा मराठा आंदोलन होऊ नये म्हणून सरकार प्रयत्न करत आहे. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोलावलेल्या तातडीच्या ह्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते आणि आता ते मराठा समाजाच्या या आंदोलनावरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका यावरती ते खलबत करत आहेत. या जरांगे यांना आश्वासन देऊन आंदोलन थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं देखील दिसतंय. मात्र जरांगे यांची टीका ही सगळं काही सांगते की हा निर्णय उशिरा आणि अपुरा आहे. महायुतीला मराठा मतदारांना सांभाळण्यासाठी हे पाऊल उचलावे लागले असले तरी देखील हे अपयश ठरल्यास विरोधकांना याचा फायदा होऊ शकतो. मराठा आरक्षण आंदोलनानं राज्यात सामाजिक तणाव देखील वाढवला आहे. एकीकडे मराठा समाज गरिबी आणि शैक्षणिक मागासलेपणावरून आरक्षणाची मागणी करतो आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाज त्याला विरोध करतो आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा ओबीसी संघर्ष वाढला आहे का असा प्रश्न देखील उपस्थित होतो आहे. मुंबईत लाखो आंदोलक आल्यास शहरातील कायदा आणि सुव्यवस्था ही बिघडू शकते. गणेशोत्सवाच्या काळात हे आंदोलन झाल्यास धार्मिक उत्सवांवरती परिणाम होईल आणि सामाजिक ऐक्याला तडा जाईल असं देखील सरकारकडून म्हटलं जात आहे, तसं पेरलं देखील जात आहे. उपसमितीच्या कामांमध्ये मराठा आंदोलकांशी चर्चा, जात प्रमाणपत्रांच्या अडचणी दूर करणे आणि उपाययोजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेणे यांचा समावेश आहे, जे सामाजिक न्यायाच्या दृष्टीने किंवा त्या दिशेने एक सकारात्मक पाऊल आहे किंवा विचार आहे. मात्र जर हे फक्त राजकीय डावपेच ठरले तर समाजातील असंतोष आणखी वाढून आणि जातीय दंगलींची शक्यता नाकारता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका लवकरच होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या आता सरकारला घ्याव्याच लागणार आहेत, कारण की त्याला आता तसे आदेशच दिलेले आहेत. मराठा आंदोलनाचा या निवडणुकांवरती मोठा परिणाम होईल. 2024च्या विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने महायुतीला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात नक्कीच फटका बसला, ज्यात महाविकास आघाडीने एक त्याला त्याचा फायदा देखील घेतला. आता जर आंदोलन मुंबईत धडकलं तर महायुतीच्या ज्या काही विरोधात मराठा मतदार एकवटतील, ज्यामुळे मुंबई, पुणे, नागपूरसारख्या शहरांमध्ये महाविकास आघाडीला याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल. शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांचा गट आणि राष्ट्रवादी म्हणजेच शरद पवार यांचा गट यांनी देखील मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला असल्याने ते मराठा मतदारांना आकर्षित करू शकतात. दुसरीकडे महायुतीने ओबीसी आरक्षणाला प्राधान्य दिल्याने आणि आता नव्याने 29 जातींना ओबीसीमध्ये समाविष्ट केल्याने आणि तसा प्रस्ताव पाठवल्याने ओबीसी बहुल भागात त्यांना याचा फायदा देखील होईल, पण मराठ्यांच्या नाराजीमुळे एकूण नुकसान देखील होऊ शकते आणि याचाच राजकीय लाभ हा महाविकास आघाडीला होऊ शकतो, कारण मराठा मतदार विरोधकांकडे वळतील. एकंदरीतच हे आंदोलन महाविकास आघाडीला अधिक फायदेशीर देखील ठरेल, कारण ते सत्ताधाऱ्यांच्या अपयशावरती आधारित आहे. मराठा आरक्षण हा केवळ राजकीय मुद्दा नसून एक सामाजिक न्यायाचा प्रश्न आहे. सरकारने चर्चा आणि ठोस निर्णय घेऊन हा वाद कायमचा संपवावा, अन्यथा महाराष्ट्र राज्यात अस्थिरता वाढेल, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येईल. अर्थात यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुज्ञ आहेतच, तरी देखील मराठा आंदोलनाच्या या सगळ्या धसक्याने सरकार हलणार हे मात्र नक्की आणि आता माघार नाही हा निश्चय करूनच जरांगे पाटील आणि त्यांची टीम किंवा मराठा समाज हा मुंबईत धडकणारच आहे, आंदोलन करणारच आहे, उपोषण करणारच आहे आणि मराठा समाजाला खऱ्या अर्थानं आरक्षण मिळवून देणारच आहेत. याच निश्चयानं ते अनेक दिवसांपासून प्रयत्न करत आहेत आणि मराठा समाज देखील त्यांना आता धरून आहे, कारण की हा शेवटचा लढा आहे असं देखील जरांगे पाटील आणि मराठा समाज यांच्यात विचार आहे. एकूणच काय, सरकारनं देखील त्या दृष्टीने पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र खरोखरच Devendra Fadnavis यांचं सरकार हे मराठा समाजाला आरक्षण देईल का? कारण की ते कूटनीतीसाठी जाणकार आहेत आणि ते वकील देखील आहेत. मात्र ते आता कशा पद्धतीने डावपेच टाकतात आणि मराठा समाजाला आरक्षण देतात की नाही हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र जरांगे पाटील आणि मराठा समाज हे maratha arakshan मिळवण्यासाठी, तेही OBCमधून कुणबी दाखले मिळवण्यासाठी ठाम आहे आणि हे आंदोलन आणि सरकार हे कशा पद्धतीने पुढील काळात जातं आणि घडामोडी घडतात हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.